साहेबांविषयी बोलले, तुझ्याविषयी बोललेच नाही. मी म्हटलं बाबांविषयी बोलले हेच माझ्यासाठी किती मोठी गोष्ट आहे, कारण शेवटी आज ते नसताना त्यांच्या आठवणीच मला ऊर्जा देतात. आणि तेव्हा त्यांनी असं आठवण सांगितली की मुंडे साहेब त्यांचे गार्डियन होते आणि राजेंशी लग्न झाल्यावर ते खऱ्या अर्थाने जणू त्यांचे गार्डियनच झाले. हे नातं राजेंचं आणि मुंडे साहेबांचं. मला आठवते राजेंची पहिली भेट, त्यांना नसेल आठवत, ते पण एकदम लहान होते आणि अगदी वयाने लहान होते, बारीकशे, आणि ते आमच्या घरी आले होते आणि मग सगळ्या गावात छत्रपती आले, छत्रपती आले अशी चर्चा होती. आणि तेव्हा पहिल्यांदा राजकारणात ते पदार्पण त्यांचं झालं आणि ते आमच्या घरी आले. अत्यंत लहान त्यांचं वय होतं. तेव्हापासून मुंडे साहेबांनी त्यांच्यावर खूप प्रेम केलं आणि त्याहून जास्त प्रेम राजेंनी आज मुंडे साहेबांना जाऊन 10 वर्ष झाले तरी करतात. पत्रकारांनी ना खूप गोड गोष्ट केली आज. मला तिकडे गाठलं आणि माईक समोर ठेवला, बूम समोर ठेवला. मी म्हटलं बापरे, बूम आला म्हणजे आता काहीतरी वेगळं आहे. पण त्यांनी इतका गोड प्रश्न विचारला. माझ्या राजकीय जीवनाच्या 20 वर्षात मला कोणीच असा गोड प्रश्न विचारला नाही. पत्रकारांनी प्रश्न विचारला, ताई satara इकडे येऊन कसं वाटतंय तुम्हाला, माहेरी आलात, किती छान बोललात तुम्ही, खरंच मला माहेरी आल्यासारखं वाटतंय. कारण माहेरच नाही ना, मी घरात मोठी, राजकारणामध्ये एवढा संघर्ष आणि बाबांच्या जाण्यानंतर एक स्त्री शरीरात जन्म घेऊन पुरुषाचे सगळे सोपस्कार करावे लागणारी मी, मला माहेरी कधीतरी जावं वाटतं ना, मलाही वाटतं की कोणीतरी मला कोणावर तरी आपली जबाबदारी टाकावी, आपण कुणावर तरी अवलंबून असावं. तर छत्रपती उदयनराजेंना बघितल्यावर मला नेहमी असं वाटतं की असा एक व्यक्ती आहे ज्यांच्यावर मी अवलंबून राहू शकते. मला आठवतं मी जेव्हा पुण्याला शिफ्ट झाले होते, मुंबईला माझं लग्न झाल्यानंतर मी मुंबईवरनं पुण्याला शिफ्ट झाले, तर राजेंनी घरी जेवण ठेवलं होतं आणि त्यांनी आम्हाला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं घाबरायचं कारण नाही, मी मुंडे साहेबांना शब्द दिला आहे, छत्रपती ते पाठी राखाय, पोरीची काळजी करायची नाही. तेव्हा मध्यरात्री जरी काही लागलं पंकजा तर एक फोन कर, हे त्यांनी हक्काने मला सांगितलं. खूप हे महत्वाचं असतं. कधी माणूस ते व्यक्त करतं, कधी त्याचा फायदा घेतं असं नाही, पण कोणी म्हणणं की मी आहे हे खूप महत्वाचं असतं. आणि ते राजेंकडे बघून मला नेहमी वाटतं, म्हणून त्यांचा शब्द मी टाळला नाही. कारण माझ्या शिवशक्ती परिक्रमेला जर उंची मिळाली असेल ना, केवळ राजे तुमच्या तिथल्या उपस्थितीमुळे त्याला उंची मिळाली. हे पहिल्या दिवसच तुम्ही एवढा उंचावर नेऊन ठेवला की नंतर ती यात्रा फार मोठ्या प्रमाणात गेली. मुंडे साहेबांच्या स्मारकाच्या दिवशी सुद्धा राजे उपस्थित होते आणि जेव्हा ते मंचावर उभे राहिले भाषणाला, ते इतके गहिवरले की 2 मिनिटं स्तब्ध पूर्ण, 1 लाख लोक समोर असते, शांतता पूर्ण होती. राजेंबरोबर अख्खं सभागृह, अख्खी पब्लिक तेव्हा गहिवरली. काय हे प्रेम आहे, नाते काय आहे. आता जातीपातीच्या जीवावर राजकारण करणाऱ्यांनी आणि आता जातीपाती भिंती बांधून त्याच्या स्वतःची सोय करणाऱ्यांनी बघावं, एका छत्रपतीचं राजासारखं मन ज्यांनी आमच्यासारख्यांना इतकं प्रेम दिलं, माझ्यासारख्या मुलीला बहीण मानलं, हे काय कारण आहे पंकजा मुंडे आणि छत्रपती udayanrajebhosale बहीण भाऊ असण्याचं?
हेच राजांना अपेक्षित आहे, त्या छत्रपतींना हेच अपेक्षित आहे, हेच अपेक्षित आहे. आमचे छत्रपती शिवराया असे सांगायचे, उभ्या पिकातून कधीही घोड्याने दौडला नाही पाहिजे, कारण शेतकऱ्याचं नुकसान होईल. कितीही लूट आली, कितीही विजय मिळाला तरी आपल्या विरोधी गटातल्या सैन्यातल्या महिलेला सुद्धा सन्मानजनक वागणूक देऊन परत पाठवण्याचं काम त्या छत्रपती शिवरायांनी केलं. का आपण छत्रपती शिवरायांसारखं राज्य स्थापन व्हावं म्हणतो? कारण त्या राज्यामध्ये सर्व रंग एक होतात, त्या राज्यामध्ये सर्व जाती एक होतात, सगळ्यांची मोठ बांधून स्वराज्य स्थापन होतं. स्वराज्य नव्हे तर सुराज्य स्थापन होतं. त्या विचारांवर आपण सगळे चालत राहू, पुढचे शतक चालत राहू असं मला वाटतं. मला इथे बोलून माझा सन्मान आपण वाढवलाच राजे, मी खूप खूप आपली आभारी आहे. आणि माझ्या राणी साहेबांनी पण खूप सन्मान वाढवला. मला त्यांना राणी साहेब म्हणायला खूप आवडतंय आणि त्यांनी खूप सन्मान वाढवला, भरभरून बोलले. आज राजकारणामध्ये काम करत असताना राजेंनी एक इमेज बनवलेली आहे, सच्चा माणूस, जे आहे ते आहे. त्यांनी काही केलं ती स्टाईल आहे. ते जेव्हा परळीला आले, म्हणलं राजे एकदा कॉलर मिळून दाखवा. म्हणजे असं मी तर त्यांना म्हणलं दबंग आहे आमचे राजे, दबंग एकदम, मनाचा मोकळा, सच्चा, टाकळा आणि राजा माणूस असे आमचे राजे. आणि त्यामुळे असा राजा भाऊ असल्यावर मला काय काळजी आहे, मला कशाची चिंता आहे, मला कशाची चिंता नाही. नाते, संबंध, प्रेम हे राजकारणाच्या पलीकडे आहे, त्याही पेक्षा महत्वाचं आहे. हे माझ्या बाबांनी मला शिकवलेलं आहे. आणि म्हणून आज त्यांच्या या कार्यक्रमाला येताना मला एक वेगळीच हुरहुर होती, वेगळीच आनंद होता. आणि दोघांच्या मध्ये बसले मी. बघा, तुम्ही सांगितलं मला, दमयंती राजे म्हणत होता, मला असं वाटतं माझी नणंदच आहे तुम्हाला बघितलं. तुम्ही दोघांच्या मध्ये हक्काने बसले. म्हटलं मी नणंद तर दोघांच्या मध्ये बसून लाड करून घेते दोघांच्या. तर दोघांच्याही मध्ये बसून मी कौतुक करून घेतलं. आज खूप बरं वाटलं, खरंच माहेर आल्यासारखं वाटलं. ज्याचं माहेर छत्रपतींचं घर आहे त्याला कशाची चिंता आहे. मला वाटतं हे ऋणानुबंध असेच राहावे आणि असंच आपण वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या एकमेकांच्या विषयी असे प्रेमाचे भाव ठेवावे, हेच माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. नक्षत्राचं हे कौतुक असंच चालू द्यावं. nakshatra 18 वर्षाचं, 21 वर्षाचं, 36 वर्षाचं, 40 वर्षाचं व्हावं आणि त्यावेळी सुद्धा मी तुमच्या बरोबर सामील व्हावं असंच या निमित्ताने मी माझी इच्छा व्यक्त करते. बचत गटाच्या चळवळीचं भाषण मी काही वेगळं करत बसणार नाही इकडे. मी ऑलरेडी ते मंत्रीपद सांभाळलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतः आमच्याकडे संभाजीनगरला आले होते. 4.5 लाख महिला तिथे आले होत्या त्या कार्यक्रमाला. आमच्या बचत गटाच्या महिलांना मी अमेरिकेला पण घेऊन गेले, त्यांचे प्रोडक्ट अमेरिकेपर्यंत विकायला घेऊन गेले. नंतर ते चळवळीचं थोडंसं कमी मागे पडली ती चळवळ, राजकीय अस्थिरतेमुळे असेल, आणखी काही कारणामुळे असेल, पण बचत गटाची चळवळ फार महत्वाची आहे. ज्या दिवशी स्त्री घराच्या आर्थिक कणा बनते त्यावेळी समाज सुधारतो असा विचारांची मी आहे. आणि त्यामुळे स्त्रीला आर्थिक सक्षम बनवणं आणि स्वतंत्र बनवणं ही काळाची गरज आहे.